मी सुनंदा शैलेश निकाळजे. मी आज हा दानशूर चित्रपट पाहिला विपश्यनेवर आधारित. मला खूप म्हणजे खूप आवडला, कारण मला असं वाटतं की त्या लहान मुलांचं जसं आता प्रॉब्लेम्स होते तसे आमचेही खूप प्रॉब्लेम्स होते आणि त्या टायमिंगला विपश्यना हे काही आम्हाला एवढं काही परिचित नव्हतं, कारण जसं आपली सभोवतालची परिस्थिती असते तसंच आपण वागत असतो. जर आम्हाला त्या त्या टायमिंगला आम्ही जेव्हा लहान होतो त्या टायमिंगला जर आम्हाला हा चित्रपट बघायला भेटला असताना तर खरोखरच आमची आहे ना आत्ता जेवढी प्रगती आहे, जेवढी प्रगती आम्ही केली आहे त्याच्याहीपेक्षा आम्ही आजपर्यंत खूप वेगळे असू. आणि खरोखरच हा दानशूर हा चित्रपट अगदी मनपूर्वक आवडला. माझे पण आज मुलगा आणि मुलगी आले होते हा चित्रपट पाहायला, त्यामुळे त्यांनाही मी सांगतानाच त्यांना सांगत होते की अरे असं असं असतं आनापानसती ध्यान साधना वगैरे. पण कसं आहे, मुलांना जर प्रत्यक्ष बघितलं तरच त्यांना ते अनुभव येतो, कारण आपण जे सांगतो ते दुसरे एवढ्या विश्वास ठेवून त्याच्यावर लक्ष देत नाही. पण आज जो चित्रपट मुलांनी पाहिला, मला असं नक्कीच वाटतं की त्यांच्यामुळे त्यांच्याही मनावर विपश्यनेचं थोडं मनावर घेतील असं मला वाटतं. आणि दुसरं म्हणजे असं की मी माझ्या जेतवन बुद्ध विहार आणि माझे सर्व धम्मबंधू यांचे मी खूप म्हणजे खूप आभार मानते की आहे ना की हा सगळा असा प्लॅटफॉर्म आम्हाला सर्वांना हे करून देतात, त्यामुळे आम्हाला खूप म्हणजे खूप आम्हाला मदत होती. आणि हे केवळ आमचं हे जेतवन बुद्ध विहारच करू शकतं, बस एवढे मानून मी माझ्या बुद्ध विहाराचे खूप म्हणजे खूप आभार मानेन. तसेच हा चित्रपट ज्यांनी पण सादर केला असेल त्यांनाही माझे खूप खूप आभार. एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते.